आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
नगर परिषद आणि नगरपंचायतीचे निवडणुकीचे पडघम वाजले आहे. या संदर्भात राजकीय जे पक्ष आहे ते कामाला लागले आहे. आज बुलढाणा शहरामध्ये शेकडो युवकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आहे आणि जय्यत तयारी काँग्रेसची सुरू आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत बुलढाणा शहराध्यक्ष दत्ता कागस आहे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. दत्ताभाऊ, लोकप्रिय मराठीमध्ये सुरुवातीला तुमचं स्वागत आहे. आज शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला आहे काँग्रेसमध्ये, कशी तयारी सुरू आहे निवडणुकीची?
बुलढाणा शहरात भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन नगरपालिका पाहिजे. नगरपालिकेच्या माध्यमातून जो गोरखधंदा या ठिकाणी सुरू झालेला आहे ठेकेदारी पद्धतीचा, तो बंद झाला पाहिजे. बुलढाणा शहरात शांतता असली पाहिजे या उद्देशाने बुलढाणा शहरातील युवकांनी प्रवेश घेतलेला आहे. परंतु तुम्हाला एक निश्चितपणे सांगतो की या प्रवेश तर काहीच नाही, कारण की लोक या ठिकाणी इतके धाकात आलेले आणि भय आहे त्यांच्या मनात. तर असे हजारो युवक काँग्रेसच्या सोबत आहे, महाविकास आघाडीच्या सोबत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे तुम्हाला दिसून येईल.
तुम्ही भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त वातावरण पाहिजेत असं म्हणताय. शहरात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, ज्यांनी विकास केला आहे ते म्हणताय की लोक विकासालाच मतं देणार आहे, याच्यावर काय म्हणणार तुम्ही?
सन्मान्य जे कोणी विकासाला मतं देता असं म्हणता तर त्यांचे हाल बुलढाणा शहराने केले नसते. 2600-2700 मताधिक्याने आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार समोर राहिला. या ठिकाणी भय दाखवून, फोनवर धमक्या देऊन, इकडून तिकडून तसेच मतदार यादीतला घोळ करून ही निवडणूक जिंकलेली आहे, हे सर्व लोकांना माहीत आहे. आणि सदरहू व्यक्ती, ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेता आणि ते सांगतात की विकासाला मत देतायत, तर त्यांचं एक वक्तव्य बहुतेक तुम्हाला आठवत असेल की मतदारांना त्यांनी कुठला व्यक्ती म्हणून संबोधलं होतं आणि मतदार हे अमुक अमुक पेक्षाही गेलेले हे तेच बोलले होते. आणि त्यांनीच आता एक 15 दिवसा अगोदर एक वक्तव्य दिलं की बोकडे कापावं लागतात, 10-10, 15-15 लाख रुपये खर्च करावं लागतात. मग खरंच जर विकासाला मत देत असेल तर मग त्यांचं हे वक्तव्य त्यांनी त्या वक्तव्यावर त्यांनी माफी मागायला पाहिजे.
तुम्ही ज्या बोगस मतदानाची गोष्ट करताय त्या बोगस मतदानावर त्यांनी आक्षेप घेतला होता, ते समाधानी नाहीत आहे आपल्या निवडणूक आयोगाकडून. त्यांचं असं म्हणणं आहे डिलीट करा, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, निश्चित हा जो मुद्दा आहे हा आपल्या देशाचा मुद्दा झालेला आहे आणि सन्मान्य राहुलजी गांधी यांनी हा मुद्दा काढलेला आहे आणि आता त्यांना भीती वाटते आणि लोकांना समजलेलं आहे, त्याच्यामुळं उलटा चोर कोतवाल को डाटे असा कार्यक्रम झालेला आहे. हेच काय, भाजपचे बरेचसे लोक म्हणतात की बा मत हे काढले पाहिजे, चुकीचे नावं काढले पाहिजे, परंतु हे नावं काढायचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे आणि दुबार नावं असतील, तिबार नावं असतील, मृत नावं असतील, हे काढायचं काम निवडणूक आयोगाचं आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपण निवडणूक आयोगाला जितका जास्त दोष देतो तितका दोष सर्वसामान्य जे लोक आहेत आणि जे पक्षात लोक काम करतात त्यांचं काम आहे ते. निवडणूक आयोगानं प्रत्येक बूथला BLO आणि पक्षाला BLA असं दाखल केलेलं आहे, ते त्यांनी मिळून ते काम केलं पाहिजे. आणि सत्तेचा दुरुपयोग होतोय ही गोष्ट खरीच आहे.
युती संदर्भात काही चर्चा झाली का महाविकास आघाडीमध्ये? कारण महायुतीमध्ये ओढताण सुरू आहे, चिखलीवरून, बुलढाणावरून. आपली महाविकास आघाडीमध्ये युती होणार की नाही?
नाही, निश्चित आमचे जे वरिष्ठ आहे त्यांचं बोलणं सुरू आहे. ज्या ज्या ठिकाणी आघाडी होईल आणि त्या आघाडीचे अधिकार पहिल्याच वेळेस तिन्ही पक्षांनी आणि तिन्ही पक्षाच्या मोठ्या नेत्यांनी खालच्या लेवलवर दिलेला आहे. म्हणजे शहराचं असेल तर शहर अध्यक्षावर दिलेलं आहे, तालुक्याचं असेल तर तालुका अध्यक्षाला दिलेलं आहे आणि निश्चित आमची आघाडी होणार. त्यासाठी आम्हाला दोन पावलं मागंही यायचं काम पडलं किंवा त्यांनाही यायचं पडलं तरी ते येणार आहे.
बुलढाणा शहरामध्ये काँग्रेसचा वातावरण कसा आहे आणि काय वाटते तुम्हाला, तुमची जे विजय आहे ते निश्चित आहे?
नाही, विजय निश्चित आहे असं म्हटलं जाणार नाही. जनता जनार्दन ठरवणार आहे की निवडून कोणाला द्यायचं आहे. तो काँग्रेसचा उमेदवार असो किंवा आघाडीचा कुठलाही उमेदवार असो, जनता त्याच्या पाठीशी निश्चितपणे राहणार आहे. आणि त्याचं कारण फक्त एकच आहे की हे बुलढाणा शहर भयमुक्त करायचं आहे आणि भ्रष्टाचार मुक्त करायचं आहे. एक छोटंसं उदाहरण सांगायचं झालं तर 3.5 कोटी रुपयाचा वर्षाचा साफसफाईचा ठेका आहे. ठेका कोण चालवतं याचाच अभ्यास नगरपालिकेने जो ठेका दिलेला आहे हा संपूर्ण जनतेच्या टॅक्समधून पैसा येतो. प्रत्येक टॅक्स धारकाला त्याचा टॅक्स पेअर करावा लागतो, 900 रुपये, कोणाला 1200 रुपये, आणि हा जनतेचा पैसा आहे आणि एकाच व्यक्तीच्या खिशात जातोय. त्याच्यामुळंच जनतेला आमचं सांगणं राहील तुमच्या माध्यमातून की असे बरेचसे भ्रष्टाचार आहे. जिथे 10 लक्ष रुपयाचा रस्ता आहे तो 5 लक्ष रुपयातच झालेला आहे. विकास जरी झाला असेल तो जनतेच्या पैशातून झालेला आहे, कोणाच्या सातबारा विकून नाही झालेला आहे.
किती सीटा तुमची निवडून येऊ शकतात बुलढाणा शहरात?
बुलढाणा शहरात तर आम्ही प्रभाग 15 प्रभागामध्ये 30 जागा आहे आणि निश्चित 30च्या 30 आम्ही जिंकू.
नगराध्यक्षाचा काय?
नगराध्यक्षाची आम्ही आघाडीत जिंकणारच आहे.
जे सामान्य जनता आहे त्यांना नगरसेवकांकडून काय पाहिजे? लाईट पाहिजे, साफसफाई पाहिजे, नाली साफसफाई पाहिजे, रस्ते पाहिजे, स्वच्छ पाणी पाहिजे, एवढंच मागतात ते.
बरोबर.
मग निवडून आल्यानंतर त्यांना हे भेटत का नाही?
त्याचं कारण असं आहे की ठेकेदारी पद्धत सुरू झालेली आहे. नगरसेवकच ठेकेदार झालेले आहेत.
आणि लोकांना लाईट ज्या मूलभूत गरज आहे. आता तुम्ही जन्ममृत्यूच्या नोंद ऑफिसमध्ये जा, तिथं कोण बोक्या बसलेला आहे जो रोजचे 50 आणि 60 हजार रुपये घरी घेऊन जातोय. एक जे मुस्लिम समाजाला एक घाबरण्याचं वातावरण केलेलं आहे आणि तिथे उकार विलांटी हे चुकवलेली आहे आणि ती दुरुस्त करण्याचे 5-5, 10-10 हजार रुपये घेत आहे. हे बदलणं पडेल आणि जनतेने हे लक्षात ठेवावं की जन्मापासून मृत्यूपर्यंत ज्या काही सुविधा असतात त्या नगरपालिकेने दिल्या पाहिजे आणि नगरपालिकेत त्याचा भ्रष्टाचार सुरू आहे. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत भ्रष्टाचार सुरू आहे.
तुम्ही जी ठेकेदारी पद्धत वारंवार म्हणताय, काँग्रेसची सत्ता आल्यास ठेकेदारी पद्धत आपण नष्ट करणार?
बघा, आमचे जे वरिष्ठ आहे, प्रदेश अध्यक्ष आहे, त्यांनी नेहमीच या भ्रष्टाचाराला आळा घातलेला आहे. कमिशन राज त्यांनी स्वतःच्या कार्यकाळात बंद केलेलं आहे आणि जे काही अवैध धंदे असतील ते सुद्धा बंद केलेले. आता अवैध धंद्याचा मोरख्या कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, जनतेला माहिती आहे आणि जातीवाद कोण करतं हे जनतेला माहिती आहे.
पण सध्या तर अवैध धंदे बंद आहे ना?
नाही, बंद तर कोणाचा बाप नाही करू शकत, कारण की कुठे ना कुठं फोनवर म्हणा किंवा याच्यावर ते चालूच असतात. परंतु ज्या पद्धतीनं आता SP साहेबांनी जो धडाका घेतला आणि अवैध धंदे बंद ठेवले त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करू.
तर नक्कीच हे होते काँग्रेसचे शहराध्यक्ष दत्ता काकस. त्यांनी एक जनतेला हमी दिली आहे, काँग्रेसची सत्ता आली तर नगरसेवकांकडून ठेकेदारी पद्धत मुळासह नष्ट करणार. वसीम शेख, लोकप्रिय मराठी, बुलढाणा.